की हवा येऊ देने सध्या ब्रेक घेतलाय, पुन्हा मला कधी भेटणार तुम्ही?
हां, लवकरच येतोय आम्ही, कळेलच आता तुम्हाला, नवीन घोषणा होतील पटकनच आणि तुम्ही आम्हाला बघाल हा TV परत एकदा.
अच्छा.
प्रॅक्टिसमध्ये जेवढे किस्से घडले ना, ते किस्सेच नंतर वर्क झाले आणि ते स्किट झालं. त्यामुळे ते किस्से जे मी कुठले राखून ठेवायचे होते ते सगळे आता आले. ते जे होते तात्यांचा किस्सा, मामांचा किस्सा, जो किस्सा म्हणून फुलवला गेला किंवा झाला घडला, तोच किस्सा तिथे कॅरेक्टर म्हणून मला साकारता आला.
अच्छा.
त्यामुळे ती मजा मी झाली पूर्ण तिथे मी करू शकलो परफॉर्म.
तर हे प्रेक्षकांना सांग की कधी तू, नाही तर काय आहे, तू ह्या वाक्यावर तुला फोन यायला लागतील उद्यापासून की मग आमचं एक नाटक डायरेक्ट करा, माझ्यासाठी स्क्रिप्ट लिहा, असं झालंय.
नाही नाही.
आणि मग त्यांना सांगायला बाबा आत्ता नाही, मला नंतर करायचं आहे.
नाही नाही. शिवाय ज्यांचा ज्यांचा आपल्या गावाप्रती लगाव आहे त्या सगळ्या ठिकाणी या नाटकाला खूप चांगला प्रतिसाद मिळाला आणि म्हणूनच आपण खूप लवकर इतके छान आणि जास्त प्रयोग करू शकलो. तर मी पण ती संधी बघतोय, मला कधी जमतंय या ना त्या प्रकारे टेलिव्हिजनच्या माध्यमातून आपल्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचायला मी त्याची वाट बघतोय आणि कदाचित ते प्रयत्न आता खूप लवकरच सफल होत आहेत. म्हणजे असं माझ्या काही लोकांचे आशीर्वाद माझ्याबरोबर आहेत, त्यामुळे मी लवकरच पुन्हा भेटेल आयुष्यात.
नमस्कार मंडळी, रत्नागिरी टाइम्स डिजिटलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण आहोत रत्नागिरीतील स्वातंत्र्यवीर सावरकर नाट्यगृहामध्ये. आज इथे करून गेलो गाव या नाटकाचा प्रयोग रंगतोय. आपल्या कोकणचे सुपुत्र भाऊ कदम आणि ओंकार भोजने या नाटकामध्ये प्रमुख भूमिकेत आहेत. आज आपण त्यांच्याशीच मनमुराद गप्पा मारणार आहोत. चला तर मग भाऊ कदम आणि ओंकार भोजने यांच्याशी मनमोकळ्या गप्पा मारूया. नमस्कार. आज करून गेलो गाव या नाटकाच्या निमित्ताने आज मराठीतले दिग्गज अभिनेते भाऊ कदम आणि ओंकार भोजने आपल्यासोबत आहेत. आज आपण त्यांच्याबरोबर छान गप्पा मारणार आहोत. सर्वप्रथम रत्नागिरी टाइम्स डिजिटलमध्ये तुम्हा दोघांचंही खूप खूप स्वागत आहे.
धन्यवाद.
गेले कित्येक दिवस रत्नागिरीकर प्रतीक्षेत आहेत की कधी एकदा भाऊ कदम आणि ओंकार भोजने यांची जुगलबंदी या नाटकाच्या निमित्ताने आम्हाला पुन्हा एकदा अनुभवता येईल. मागचाही शो असाच हाऊसफुल झाला होता आणि आजचाही शो हाऊसफुलच आहे. तुम्हाला पुन्हा एकदा या प्रयोगासाठी खूप खूप शुभेच्छा आहेत. मला सांगा भाऊ की आता TV म्हणजे दूरदर्शनवरती किंवा सिनेक्षेत्रामध्ये आणि नाट्यक्षेत्रामध्ये तिन्ही क्षेत्रात तुमची मुसाफिरी खूप सुंदर प्रकारे सुरू आहे.
एक स्ट्रगलिंगचा जो काळ होता, म्हणजे संघर्ष ते आत्ताचा जो हायटेक खूप छान असा काळ, काय सांगाल आम्हाला त्याच्याबद्दल?
हं. नाही, हे खरं तर रसिक मायबाप प्रेक्षकांचेच आभार आहेत की त्यांनी आम्हाला एवढं पसंत केलं, त्यांना आमचा अभिनय आवडतो आणि म्हणूनच ते एवढा रिस्पॉन्स देतात. आधी सुरुवातीला TV माध्यमात काम केलं, नाटक करतच होतो आधी, पण तेव्हा ओळखत नव्हती लोकं, पण प्रेक्षकांपर्यंत पोचायला आम्हाला TV माध्यमाचा आधार घ्यावा लागला आणि मग घराघरात पोचलो आणि मग लोकांना आवडायला लागले की अरे मस्त काम करतात, यांचं काम बघायला पाहिजे. आणि मग प्रेक्षक आत्ता परत आम्ही नाटक करतोच आहोत आणि त्यानिमित्ताने आमच्याशी भेटायला मिळतं, त्यांना बोलायला मिळतं. आणि हा जो काळ आहे तो त्यावेळेचा काळ वेगळा होता. जरा आम्ही स्ट्रगल करत होतो, कधी आम्हाला मोठं नाटक मिळेल मग आम्ही करू ह्या विचारात होतो आणि आता प्रत्यक्षात मिळालं आहे, त्यामुळे त्याची एन्जॉय करतो आहे आणि प्रेक्षकांबरोबर खूप एन्जॉय करतो आहे. हसा, टाळ्या, शिट्ट्या सगळ्या मिळत आहेत आता.
खूप छान. खरोखरच की महेश मांजरेकर यांच्यासारख्या दिग्गज दिग्दर्शक, निर्माते यांच्यासोबत काम करतानाचा तुमचा अनुभव काय नेमका?
मांजरेकर हे नावच मोठं आहे अख्ख्या आमच्या क्षेत्रामध्ये, नाटक क्षेत्र असो, तुमचं चित्रपट माध्यम असो, आणि त्यांना घाबरतच आम्ही शिकतो. म्हणजे पहिल्यांदा त्यांच्याकडे जाणं हेच मोठी कठीण परिस्थिती असते, आमची परीक्षा असते ती. पण त्या परीक्षेत पास झालो की मग पुढचं कामं मिळतात. तर तसं आम्हाला आता नाटक मिळालं आहे त्यांच्याकडे. चित्रपट केलीच, पण नाटक त्यांचं प्रेम आहे म्हणून आम्हा दोघांना त्या नाटकात घेतलं की आमचं कास्टिंग झालं की हे नाटक तुम्ही करा. आणि त्यामुळे त्यांना माहीत होतं की आम्हाला बघायला प्रेक्षक येतील आणि खूप एन्जॉय करतील. आणि तसंच होतं आहे आतापर्यंत एवढे प्रयोग झाले नाटकाचे आणि त्याला हाऊसफुल रिस्पॉन्स मिळतो आहे. त्यामुळे मांजरेकर हे आमच्यासाठी मोठेच आहेत आणि गुरुस्थानी आहेत, ते कधीही मोठेच राहणार आहेत.
फू बाई फू आणि चला हवा येऊ द्या यासारख्या सुंदर अशा कार्यक्रमातून भाऊ कदम यांनी आपल्याशी वेगवेगळ्या प्रकारच्या व्यक्तिरेखातून नेहमीच आपलं मनोरंजन केलं आहे. भाऊ, नुसती तुमची एंट्री जरी झाली तरी लोकांच्या तोंडावर, मुखावर एक स्मित रेषा येते, हास्य येतं, आपोआपच हास्य येतं.
हो, हो.
तर हा जो तुमचा आत्तापर्यंतचा जो सगळा अभिनयाचा प्रवास आहे, माध्यमातूनच टेलिव्हिजन क्षेत्रामध्ये तुमचं पदार्पण झालं.
हो.
आनंद इंगळे असतील, वैभव मांगले असतील, यांसारख्या अनेक कलाकारांच्या बरोबर तुम्ही काम करत होतात आणि त्यानंतर मग हवा येऊ द्या, या दोन्हीमध्ये काम करताना सगळ्यात जास्त ट्युनिंग तुमचं कोणाबरोबर होतं नेमकं?
हो, हो. हां.
खरं तर फू बाई फूमध्ये माझ्याबरोबर सतीश तारे होते आणि त्यानंतर सुप्रिया पाठारे, पण त्यांच्यावरही काम करताना चांगलं ट्युनिंग जमलं. आणि आता चला हवा येऊ द्यामध्ये आमचे जेवढे बाकीचे कलाकार आहेत त्यांच्याबरोबर चांगलं ट्युनिंग जमलं आणि सगळे कॉपरेटिव्ह आहेत, त्यामुळे सगळं शक्य झालं आणि सगळं उत्तम टायमिंग आहे सगळ्यांना, उत्तम कलाकार आहेत सगळे आणि तिकडे काही असं बाबा मी मोठा तू मोठा असा भार नव्हता, म्हणून सगळ्यांची ट्युनिंग चांगलं जमलं.
ओंकार, तुझंही स्वागत आहे. आज करून गेलो गाव, अतिशय सुंदर असं नाटक, गाजलेलं नाटक. एकेकाळी ही भूमिका वैभव मांगले करत होते आणि त्यानंतर ही भूमिका तुझ्याकडे आली आहे. नेमकं काय वाटतं तुला याच्याबद्दल?
नाही, आता ते आपण एखाद्या स्पोर्ट्सचं उदाहरण घेतो मी. एक चांगली टीम असते, मग एखादा बॅट्समन किंवा बॉलर, एक चांगला प्लेअर मग रिटायर होतो किंवा आणखी पुढे जातो किंवा दुसरं काहीतरी करतो. त्यावेळेला आपल्याला एक मग संधी मिळते. तेव्हा त्या नवीन प्लेअरचं जे असतं तेच माझं झालं. म्हणजे मला दडपण होतंच, कारण इतकं मोठं नाटक, इतका मोठा संच आणि इतकी मोठी जबाबदारी. पण मी म्हटलं जसं की ते टीमचं उदाहरण मी यासाठीच दिलं कारण ते टीम वर्क आहे सरते शेवटी. त्यामुळे टीमचं आमचं कॅप्टन आणि बाकी सगळी टीम, मग ते कोच पण आमचे महेश मांजरेकर सर किंवा राजेश देशपांडे सर, निर्माते आमचे राहुल भंडारे सर किंवा सगळेच, म्हणजे आता तंत्रज्ञसुद्धा बॅकस्टेजची पण सगळी जी टीम आहे ती म्हणजे मला वाटतं हे नाटक सुरू झाल्यापासून जे होते सगळे ते आजही आहेत. मग त्यामुळे त्या सगळ्यांचा अनुभव आणि त्या सगळ्यांची साथ, या सगळ्यांमुळे मी आणि माझ्याबरोबर जे सगळे नवीन कलाकार जोडले गेले त्या सगळ्यांनाच त्या गोष्टीचा, त्या अनुभवाचा खूप जास्त फायदा झाला आणि म्हणून कदाचित वर्षभरात आपण इतक्या गतीनं इतके प्रयोग करतोय आणि धमाल करतोय.
बरोबर. तुझी एनर्जी आणि जी फ्लेक्झिबिलिटी आहे जी सगळ्यांना भावते, की मग ते गाणं असेल तू दूर का. पण याच्यावरूनच मला एक प्रश्न विचारावासा वाटतो की तू टेलिव्हिजनपासून अजून किती काळ दूर राहणार आहेस? कारण अगं अगं आई किंवा इलेक्ट्रिशियन तात्या जे हास्यजत्रेच्या माध्यमातून आम्हाला बघायला मिळायचे, त्यांना आम्ही कुठेतरी मिस करतोय.
हो.
मग काय लवकरच या प्रोजेक्टवर काम आहे की नाटकातच रमायचं आहे?
हो, नाही, मी आत्ता नाही, आत्ता म्हणजे नाटक अर्थात खूप चांगलं सुरू आहे. म्हणजे विकेंड्सच नाही तर वीकडेजमध्ये पण सुरू आहे. पण जसं तुम्ही म्हणालात की माझ्या काही कॅरेक्टर्सना किंवा माझ्या आणखी कामांना, म्हणजे हास्यजत्राच्या मंचाला जसं त्या कॅरेक्टर्सना आपण मिस करतो, तसं मी स्वतःही मिस करतोय. कारण मलाही ती धमाल, ती मजा मस्ती बघायला खूप आवडते किंवा करायला आवडते. तर मी पण ती संधी बघतोय, मला कधी जमते या ना त्या प्रकारे टेलिव्हिजनच्या माध्यमातून आपल्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचायला मी त्याची वाट बघतोय. आणि कदाचित ते प्रयत्न आता खूप लवकरच सफल होत आहेत. म्हणजे असं माझ्या काही लोकांचे आशीर्वाद माझ्याबरोबर आहेत, त्यामुळे मी लवकरच पुन्हा भेटीला येतो.
मुळात तुम्ही दोघंही कोकणी माणसाचं प्रतिनिधित्व करणारे अभिनेते आहात. पूर्ण कोकणचं जे सगळं निसर्ग सौंदर्य असेल किंवा त्याच्यातले जे बारकावे आहेत त्यातल्या व्यक्तिरेखांचे, ते तुम्हाला कुठे ना कुठे नक्कीच भेटत असतील आणि त्याचा फायदा तुम्हाला तुमच्या कामात नक्कीच झाला असेल.
हो.
याबद्दल काही सांगू शकाल का?
नाही होतातच. म्हणजे आता लहानपणापासून गावात येणं जाणं असतं, वेगवेगळी माणसं भेटतात. मोठे आमचे कोण असतात घरचे, ते त्यांची काहीतरी नक्कल करतात. मग तो असा बोलतो, तो तसा बोलतो, मग ती मजा वाटायची. मग हे सगळं कुठेतरी आत झिरपत राहतं कलाकार म्हणून, आणि मग ते कुठेतरी अशा वेळी बाहेर येतं. मग ते कॅरेक्टर करताना ते करायला मिळतं आणि ती मजा ह्या नाटकात तशी करायला मिळाली. आणि विशेष म्हणजे त्या भाषेमुळे जी मजा येते, मालवणी भाषा, की ती गोडवी त्या भाषेची जी आहे ती आम्हाला कुठेच मिळत नाही. म्हणजे आता आम्ही सहसा बाहेर तर बोलत नाही, पण घरी बोलतो आईबरोबर, आणि आता मुलांबरोबर तेही बोलत नाही, आणि गावात आल्यावर गावात बोलतो. त्यामुळे त्या भाषेचा गोडवा आम्हाला इथे चाखायला मिळतो आणि प्रत्यक्ष तिकडे ती भाषा जगायला मिळते आणि असं वाटतं आम्ही आमच्या गावातच आहोत. दरवेळी प्रयोग करताना गाव आठवतं, गावाची माणसं आठवतात.
नक्कीच, कारण हसवणं ही फार कठीण गोष्ट आहे आणि हसणं हे मला वाटतं प्रत्येक आजारावरचं औषध आहे. आणि आजचे हे दोघेही दिग्गज कलाकार आपल्या मराठी रसिकांनाच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या बाहेरसुद्धा अनेक राज्यामध्ये वेगवेगळे जे नाट्यप्रयोग करतायत किंवा जे वेगवेगळे सिनेमे करतायत त्यांच्या माध्यमातून रसिकांचं नेहमीच मनोरंजन करतायत. मला सांगा, हा करून गेलो गाव हा जो नाट्यप्रयोग आहे त्याला कोकणातच किंवा महाराष्ट्रातच प्रतिसाद जास्त आहे की बाहेरही तुम्हाला याचा चांगला प्रतिसाद मिळतोय?
नाही, बाहेरही खूप आहे. म्हणजे त्याच्यावर मला वाटतं ओंकार चांगलं बोलेल, कारण त्याचं जे काय आहे शेवटचं सोलो तो
म्हणजे आपण नाटकाच्या शेवटाला आपण प्रत्येक गावाला रिलेट करणारी ती गोष्ट सांगतो. म्हणजे आज महाराष्ट्रातलं फक्त कोकण विभाग नाही, तर जेवढे विभाग आहेत महाराष्ट्राचेच, तर त्या विभागांतल्या गावांमध्ये जी परिस्थिती आहे तीच या नाटकात प्रातिनिधिक स्वरूपात आपण मांडली आहे. आणि त्यामुळेच ते नाटक प्रत्येक गावात, शहरात तितकं रिलेट होतं. कारण शहरातली माणसंसुद्धा त्यांचं कुठं ना कुठे गाव आहेच, मग ते रिलेट करतात. त्यामुळे शिवाय आपल्या महाराष्ट्रातली जी मंडळी किंवा मराठी माणसं जी सगळे ती गोव्यात आहेत किंवा गुजरातमध्ये आहेत किंवा आणखी म्हणजे जगभर आहेत, सगळीकडे आहेत.
विदर्भ, मराठवाडा असं.
त्यामुळे आपले प्रयोग आपण गोव्यात पण केले, तिथेही खूप मोठा आणि चांगला प्रतिसाद. शिवाय गुजरातमध्ये म्हणजे आम्ही तिथे गमतीनं तिथले गुजरातमधले जे आपले मित्र होते ते म्हणाले की आज परत एकदा आपण सुरत लुटली, तर सुरत लुटली म्हणजे आपण काय नेमक्या अर्थाने त्यांना म्हणायचं होतं की दोन आमचे प्रयोग होते आणि आम्हाला दडपण होतं की तिथे आपल्या भाषेचा काय अडथळा येईल का वगैरे, पण त्यांनी जो प्रतिसाद दिला, त्यांनी हसून हसून, म्हणजे त्यांचं हसणं बघून आम्हाला एनर्जी मिळत होती की मग आम्ही पुढचं पंच, म्हणजे थोडे दमछाक होते सलग दोन प्रयोग करताना, पण आम्हाला ती जाणवली नाही. त्यामुळे आम्ही गुजरातमध्ये पण तितक्याच ताकदीनं परफॉर्मन्स केला किंवा मध्य प्रदेश इंदौरला पण आम्ही गेलो.
बरोबर.
हो.
तर आपला जिथे जिथे प्रेक्षक आहे, म्हणजे आपला मराठी माणूस किंवा मराठी प्रेक्षक शिवाय ज्यांचा ज्यांचा आपल्या गावाप्रती लगाव आहे, त्या सगळ्या ठिकाणी या नाटकाला खूप चांगला प्रतिसाद मिळाला आणि म्हणूनच आपण खूप लवकर इतके छान आणि जास्त प्रयोग करू शकतो.
खरंच खूपच सुंदर. म्हणजे महाराष्ट्रातच नव्हे तर भाषेच्या सगळ्या सीमारेषा ओलांडून तुम्ही रसिकांच्या मनावर राज्य केलेत. खरोखरच खूप छान आहे.
येस. आणि याचं खरं श्रेय म्हणजे मी प्रामाणिकपणे सांगू शकेन, आम्ही नवीन फळीचे कलाकार की एखादं नाटक म्हणजे आता या नाटकाच्या निमित्तानं माझा एक कलाकार म्हणून सराव होतोय, अर्थात त्यामुळे मी ते प्रामाणिकपणे सांगू शकतो की एक नाटक, एक चांगलं नाटक किंवा चांगलं म्हणजे वाईट असतं असं नाही, पण एक चांगलं म्हणजे असं घराघरात, गावागावात, शहराशहरात प्रत्येक माणसापर्यंत पोहोचणारं नाटक, ज्या प्रेक्षकापर्यंत ते पोहोचायला हवं, नाटकाचा जो प्रेक्षक आहे त्या प्रेक्षकापर्यंत नाटक पोहोचतं, त्याचं खरं श्रेय लेखक दिग्दर्शक अर्थात राजेश देशपांडे सर यांचं आहे, नंतर निर्माते सर आपले महेश मांजरेकर सर आणि ही सगळी संपूर्ण तरुण बेलूगावची टीम, कारण त्यांनी ज्या प्रकारे या नाटकाला आपलं म्हणणं म्हणून प्रेझेंट केलं आहे तर त्याच्यात सामील होताना आम्हाला खूप जास्त अभिमान वाटतो. आणि म्हणून आपल्या गावाकडे ना आता सगळं देशात किंवा राज्यात फिरून पुन्हा कोकणाकडे येताना तो जो एक उत्साह असतो आमचा तो वेगळा असतो. म्हणजे आम्ही आता रात्री काल एक मला वाटतं 12 तासाचा प्रवास करून आम्ही आलोय, पण आम्हाला एकच प्रयोग करायचा याच्याविषयी आम्ही जरा हे आहोत, म्हणजे आम्हाला दोन प्रयोग करून जायला मजा आली असती.
हं.
म्हणून आम्ही तेच आवाहन करायला पण आलोय की खरं तर आम्हाला परत करायचे एप्रिल मे मध्ये जेव्हा शक्य आहे तर भाऊ सांगतीलच की आम्ही इथे आणखी दोन प्रयोग करायला उत्सुक आहोत किंवा तयारीत आहोत आपण.
<laughs> हो.
अर्थात आपल्या प्रेक्षकांचा आणि आपल्या सगळ्यांचा जसा सपोर्ट मिळेल तसं आपण ते लवकरात लवकर करूया.
म्हणजे 2 प्रयोग होतील एप्रिल किंवा मेमध्ये, एक सकाळी आणि एक 4चा, 11चा आणि 4चा. मग ती तारीख डिक्लेअर होईल तेव्हा ज्यांनी बघितलं नाही त्यांना बघायला नक्की आवडेल.
असं नेहमीच म्हटलं जातं की भाऊ आणि विनोदी भूमिका हे एक छान असं समीकरण आहे. पण मला वाटतं भाऊ, नशीबवानसारखा चित्रपट असेल तो एक छान वेगळ्या विषयावरचा चित्रपट होता.
हां. हो.
खूप छान भूमिका आपण त्याच्यामध्ये निभावली होती.
Thank you.
त्यानंतर पांडूसारखा एक चांगला दिग्गज असा चित्रपट तुम्हाला मिळाला की ज्यामध्ये तुमची लीड जी भूमिका होती तीही गाजली.
हो. नाही. हं. हो, हो.
सोनालीबरोबरचा एक अनुभव असेल.
हं.
म्हणजे या सगळ्या क्षेत्रामध्ये मुसाफिरी करताना तुम्हाला नेमकं काय आवडतं? नाटक, सिनेमा की टीव्ही?
नाही, असं नाही सांगू शकत. म्हणजे आवडतं तर सगळंच, कारण सगळीकडे कामच करायचं आहे.
बरं.
सगळंच क्षेत्र आपलं आहे. आता इथे डायरेक्ट स्टेज म्हटल्यावर डायरेक्ट रिस्पॉन्स असतो. त्यामुळे तो आवडतोच करायला. तुम्हाला तिकडेच खरं खोटं काय ते कळतं. चित्रपट हे तुम्ही शूटिंग केल्यानंतर नंतरचा रिस्पॉन्स आहे. TV माध्यम ते पण नंतरचा रिस्पॉन्स आहे. त्यामुळे सगळीच क्षेत्र म्हणजे तिन्ही आहेत, पण तिन्ही क्षेत्रात मला काम करायला आवडतं.
एक काळ भरपूर संघर्ष बघितलेले bhau kadam आणि आता खूप प्रसिद्धीच्या उंचीवर असलेले, मराठी माणसाच्या मनातला ताईत झालेले bhau kadam. आपल्या मुलांना, तुमच्या मुलांना विशेषतः आई-बाबांना आहेच अभिमान, पण आताच्या या पिढीला, तुमच्या मुलांना काय वाटतं याच्याबद्दल?
हो. काय ते रोज बघतात, त्यामुळे त्यांना काय असं विशेष असं काय वाटत नाही. पण माहिती असतं त्यांना काहीतरी, कारण ते रोज बघून बाबा घरात जातात नाटकाला कुठंतरी आणि शूटिंगला चालले, लोकं भेटतात, त्या फोटो-बिटो काढतात, तेव्हा त्यांना जरा नाविन्य असतं ते. पण नंतर सुरुवातीला होतं, आता आता हळूहळू त्यांचं कमी होतं की काढतात बा फोटो आहेत ते. पण ते टिकवण्यासाठी आम्हाला काय धडपडावं लागते ते आमचं आम्हाला माहिती. त्यामुळे सातत्य ठेवणं गरजेचं आहे. हे एवढंच प्रेम सतत ठेवणं, त्यामुळे चांगली चांगली कलाकृती लोकांपर्यंत देणं, त्यांचं मनोरंजन करणं, हेच आमचा आता मेन हेतू आहे.
नाही, मृण्मयी कधी कधी तुमची मुलगी सोशल मीडियावर व्यक्त होताना दिसते आम्हाला आपल्या बाबांच्याबद्दल वगैरे बोलताना, आणि तुमच्या सौभाग्यवती ममता त्यांचंही कायम तुमच्याबद्दल एवढं अभिमानाचं बोलणं असतं की ते ऐकतानाच एका सामान्य घरात हे घडतंय, खूप छान वाटतं हे ऐकताना की आपल्या सामान्य मराठी माणसाचं घर आहे, त्याच्यामधला एक छान कलावंत जो अतिशय सुंदर काम करतोय, लोकांना हसवण्याचंच नव्हे तर आपल्या संपूर्ण अभिनयातून लोकांचं मनोरंजन करण्याचं काम करतोय.
<chuckles> हो, हो. हो, हो. हो, हो. हो, हो, हो.
खूप छान वाटतं हे सर्व अनुभवताना तुम्हाला.
Thank you. हो, नाही, आनंद होतोच की. कधी-कधी ते मग त्यांच्यावर मला फिरता येत नाही. म्हणजे मॉल-बिल असेल तिकडे तर ते जरा ऑकवर्ड होतं. म्हणजे मला बघायचं असतं काहीतरी आणि आपण ह्या ओळखीचे असल्यामुळे लोकांच्या ते पटकन येतात फोटो, मग जरा ऑकवर्ड होतं की पुढे जाता येत नाही मला. मग मी त्यांना म्हणतो तुम्हीच जा. आणि मग कधी-कधी आमच्या ह्या नाटकाच्या व्यस्त शेड्यूलमुळे, चित्रपटाच्या, मग त्यांना सांगतो तुम्हीच फिरा आणि नाहीतरी आम्ही असे फिरतोच आहोत. पण म्हटलं ते एन्जॉय करतात, ते बरं वाटतं त्यांचा आनंद बघून. त्यांना माहिती नव्हतं हे आता इथपर्यंत, आणि मलाही नव्हतं माहिती की इथपर्यंत आपण जाऊ आणि एवढं सगळं करता येईल आपल्याला. आणि आज त्यांच्या आशीर्वादाने खरं तर त्या मुलांचेच खरं तर पुण्याई आहे बघायला गेलं तर, आणि आईवडिलांची पुण्याई माझ्यावर झाली आणि त्यांच्या आशीर्वादामुळे आजही कामं मिळत आहेत, त्यामुळे ते खूप बरं वाटतं.
मला सांग ओंकार, होळीनिमित्त गावाला येणं झालं होतं की नाही आता?
नाही ना, माझे आत्ता सगळे सण कामातूनच साजरे होत आहेत सध्या.
पण याच्या अगोदर म्हणजेच नाव प्रसिद्धी मिळण्याच्या अगोदरचं onkar bhojane आणि प्रसिद्धी मिळाल्यानंतरचं ओंकार, मग तुमचं फ्रेंड सर्कल असेल किंवा गावात आणि कुटुंब, काय बदल जाणवले?
येस. नाही, माझ्या सुदैवानं त्या कशातही बदल झालेला नाही आणि म्हणून कदाचित मला मला माहिती नाही मला कलाकार म्हणून किती प्रगती करायची किती किंवा कुठलं काय यश मिळवायचे, पण ह्या गोष्टी सोडायच्या नाहीत ज्या गोष्टींमुळे आपण अर्थात उभं राहू शकतो. म्हणजे फॅमिलीची गोष्ट आहे किंवा मित्रमंडळींची गोष्ट आहे. आता सणाच्या निमित्त, म्हणजे सणाचा आपण उल्लेख केला म्हणून मी सांगू शकेन की मी चिपळुणात असताना, म्हणजे माझ्या घराकडे असताना होळी, शिमगा किंवा गणपती उत्सव, म्हणजे ह्या आपले कोकणातले जे सण आहेत ते आजही लक्षात आहेत. आम्ही कसे, म्हणजे मी कसा त्या सणांमध्ये होतो. आता ते मला कामाच्या निमित्तानं जमत नाही, पण अर्थात तोही वेळ मला पुढे काढता येईल आणि मी त्या दृष्टीने प्रयत्न करतोच आहे अर्थात.
जरा हास्यजत्रेकडे वळूया आपण. म्हणजे तो तुझ्या आयुष्यातला सगळ्यात महत्त्वाचाच भाग आहे आणि आम्हाला खूप आवडत होता तुला त्याच्यात बघायला.
हो.
आपल्या कोकणातून प्रभाकर मोरे होते, त्यानंतर श्रमेश आणि प्रथमेश यांसारखे सुद्धा छान कलाकार होते तुझ्यासोबत. हास्यजत्रामधला एक छानसा किस्सा तुला आमच्याशी शेअर करायला आवडेल का?
किस्से तर जे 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 किस्से घडले, खरं सांगतो, म्हणजे रिहर्सलमध्ये किंवा टेक्निकलमध्ये, म्हणजे रिहर्सलच म्हणूया आपण त्याला, प्रॅक्टिसमध्ये जेवढे किस्से घडले ना, ते किस्सेच नंतर वर्क झाले आणि ते स्किट झालं. त्यामुळे ते किस्से जे मी कुठले राखून ठेवायचे होते ते सगळे आता आले. ते जे होते तात्यांचा किस्सा, मामांचा किस्सा, जो किस्सा म्हणून फुलवला गेला किंवा झाला, घडला, तोच किस्सा तिथे कॅरेक्टर म्हणून मला साकारता आला.
अच्छा.
त्यामुळे ती मजा मी झाली पूर्ण तिथे मी करू शकलो. बाकी कोकणातले म्हणाल तर आपले बऱ्यापैकी सगळेच कलाकार तिथे कोकणातलेच आहेत. म्हणजे समीर चौगुले सर, शिवाली परब, वनिता खरात, असे सगळे, म्हणजे एक ना एक सगळे कोकणाशी संबंधितच कलाकार आहेत. त्यामुळे ती एक तिकडे एक वेगळी फॅमिली आणि त्यामुळे मग तिकडची मजा,
बरोबर. म्हणजे ट्युनिंग व्हायला एक छान असा म्हणजे त्यांचा माहोल तयार झाला छान कोकणातला मस्त, आणि काम करताना खूप मजा येत होती.
माहोल आपोआप तयार झालेला असं. हो.
म्हणजे कलाकाराला जेव्हा मजा येते तेव्हा ते काम आपोआपच फुलत जातं.
खूप मजा आणि
त्याच्यामध्ये मोठे आणि गोस्वामी सर तुमचे डिरेक्टर होते, त्यांच्याशी कसा काय संवाद होता?
खूप छान, खूप छान. म्हणजे आता मजा येतेच, पण आता आपला उद्देश काय आहे, म्हणजे मी स्टुडंट म्हणून किंवा कलाकार म्हणून तोही महत्त्वाचा आहे की मला फक्तच मजा करायची तर नाही. मी अशा संचात किंवा अशा टीममध्ये जिथे मला मजा करता करता आपोआप शिकायला मिळते. म्हणजे मी आता नाटकसुद्धा आता आमचे 50 प्रयोग आल्यानंतर मी भाऊंना म्हटलं किंवा आमच्या कलाकारांमध्ये आमची चर्चा झाली की आपण जे सुरुवातीला काही वाक्य अशी घ्यायचो, जे ठरवून घेतली होती आपण, ते आता आपल्याला कळत आहेत की ती नेमकेपणानं आपल्याला का सांगितली होती की याच व्हेरिएशनमध्ये घ्या किंवा याच प्रकारे बोलली गेली पाहिजे. म्हणजे त्या बोलीभाषेची पण एक स्वतःची अशी चव आहे, आपली एक स्वतःची एक रचना आहे. तर त्या रचनेतच तिचं कसं ते डायलॉग्स गेले पाहिजे, तर ती समज मला 50 प्रयोगानंतर येते. तर म्हणजेच काय, तर एखाद्या गोष्टीची मजा त्या सरावानंतर शिकून शिकून येते. आणि हा जो अभ्यास आहे तो मोठे सर, गोस्वामी सर यांच्याकडे मिनटा मिनटाला त्यांच्याबरोबर आपण असताना, म्हणजे भाऊसुद्धा
बरं.
हो.
सांगतीलच अर्थात, त्यांच्याबरोबर कुठलाही विषय छेडला की लगेच आपल्याला दुसरं काहीतरी अशी टिप्पणी मिळतेच की ती आपल्याला पुढे दिवसभर त्याच्यावरती विचार करायचा आहे. कारण खूप बुजुर्ग माणसं आहेत ते, अर्थात त्यांचा अनुभव आणि त्यांचा अभ्यास खूप जास्त असल्यामुळे आमच्यासारख्यांना खूप तो फायद्याचा ठरला आहे. त्यामुळे प्रत्येक संवाद त्यांच्याबरोबर घालवलेला प्रत्येक वेळ हा माझ्यासाठी नेहमीच उपयोगाचा आहे किंवा फायद्याचा ठरला.
म्हणजे छान शिकायला मिळालं अजून चांगल्या गोष्टी.
हो, अर्थात. हो.
भाऊ, मला असं विचारायला म्हणजे आवडेल की निलेश साबळे हवा येऊ द्याचे आपले डिरेक्टर, लेखक, त्यांच्याशी तुमचं जे असलेलं नातं होतं, म्हणजे ते एक शोपुरतं मर्यादित होतं की थोडंफार?
हं. हो, नाही, नाही. निलेश म्हणजे तो खूप मानतो मला आणि मी सुद्धा त्याला खूप मानतो, कारण तो खूप हुशार आणि त्याचं काम बस तो ते त्याच्या कामात असतो, त्याचं काम करत असतो आणि त्याचे मित्र जास्त नाही आहेत, कारण तो कामामुळे असल्यामुळे, कामामध्ये असल्यामुळे त्याचे मित्र किंवा आमच्यासारखे आम्ही कुठेतरी पार्टीला गेलो, कुठेही मित्रांमध्ये गेलो, तसा तो मिक्स नाही होत. पण तो आपल्या कामाशी आणि त्याचं प्रेम असल्यामुळे ते कॅरेक्टर बाबा हे कोण करेल, म्हणजे सगळ्या कलाकारांवर तसं त्याचं प्रेम आहे. मग हे ह्या कलाकाराला हे देऊया, ते त्या कलाकाराला ते देऊया. त्यामुळे तो सगळ्यांना असं सामावून घेऊनच, म्हणजे तो म्हणतो मुखिया आमच्या घराचा, तर तो निलेश असल्यामुळे तो छान प्रकारे उत्तम ती जबाबदारी पार पाडतो.
मी सांगण्यापेक्षा सुचवू शकेन. मला असं म्हणायचं आहे की आपल्याला ज्या क्षेत्रात जायचं आहे किंवा ज्या क्षेत्रात करायचं आहे, अजूनही मी ॲक्टिंगच करायची काही मी ठरवू शकलो नाही, कारण मला तो कॉन्फिडन्स आहेच. पण मी कॉलेजला असताना लिहायचो पण दिग्दर्शन करायचो की मी त्या माझं माझं आपलं, तर त्याही गोष्टी मला आजमावून बघायच्या आहेत. मग ज्या वेळेला आपण कलाकार म्हणून या क्षेत्राकडे यायचा विचार करतोय त्यावेळेला आपल्याकडे ज्या गोष्टी आहेत त्या सगळ्या गोष्टी आपण एकदा आजमावून घेतल्याच पाहिजेत, कारण मग पुढे आपल्याला ते ठरवणं सोपं जाईल. अर्थात या सगळ्यामध्ये आपल्या आधी ज्यांनी जे सगळं करून ठेवले त्याचा किमान अभ्यास आपल्याला असायला हवा, किमान माहिती आपल्याला असायला हवी, आणि आपल्याला आपली जी एक शैली आहे त्याच्यावरती विश्वास असायला हवा, कारण आपल्याकडे तेच वेगळं आहे. बाकी आपण काय असं वेगळं आणखी काय नवीन आणणार नाही. आपण आपल्याला जे आपल्या सिनियर्सनी जे केलं आहे ते आपल्याला पुढे जरी नेता आलं जसंच्या तसं तरी खूप आहे, कारण त्यांनी खूप करून ठेवलं आधी ज्यांनी, तर तेवढंही प्रामाणिकपणे करता आलं तरी ते खूप आहे, एवढं मी सुचवू शकतो.
हो, नुकतीच आम्ही स्नेहल शिदमशी गप्पा मारल्या टाइम्स डिजिटलच्या माध्यमातून.
अच्छा.
स्नेहलनी तुमचं खूप कौतुक केलं. जवळजवळ ती म्हणाली की माझ्यासाठी भाऊ म्हणजे देवासारखे आहे आणि माझ्यासाठीच नव्हे तर महाराष्ट्रातल्या घराघरात भाऊ अगदी म्हणजे अभिनेता म्हणूनच नव्हे तर एक घरातलं आपलं माणूस म्हणून समजतात. आणि काही घरांच्यामध्ये तिला असाही अनुभव आला की एक मला वाटतं तिनं सांगितलेला एक किस्सा होता की एक काकी होत्या की ज्यांनी भाऊंचा फोटो देव्हाऱ्यात ठेवलेला आहे.
देवाऱ्यात ठेवला सांगणारच होतो, ते आमच्या नाटकात आले होते.
कारण मराठी माणसाच्या वाट्याला हे जे आपलेपण आहे, हे जे देवपण येतं, साऊथसारख्या इंडस्ट्रीमध्ये ते आहेच, ते आपण ऐकून आहोत, पण खरोखरच ही खूप मोठी गोष्ट आहे आमच्यासाठी.
आले होते. हो.
काय म्हणाल त्याच्याबद्दल?
नाही, मी खरं तर यासाठी झी मराठीचे आभार मानेन, कारण त्यांच्या त्या प्लॅटफॉर्मवर मी काम केलं नसतं तर आज इथपर्यंत पोचलो नसतो. आणि ते जे कॅरेक्टर करत आलं, म्हणजे आता सचिन गोस्वामींचं नाव घेतलं, त्यांनीसुद्धा फू बाय फू केलं होतं, सारंग म्हणून आहेत. आणि ह्या सगळ्या गोष्टी मला जे कॅरेक्टर दिलं गेलं त्यांच्याकडून, त्यामुळे ते कुठेतरी मोठं झालं आणि ते आवडायला लागलं. त्या कॅरेक्टरवरचं प्रेम त्यांचं आहे, ते त्याला देव मानतात, त्याबद्दल मी खूप आभार मानतो की कॅरेक्टरला देव मानतात ते. वैयक्तिक माझं तसा काही संबंध त्यांच्याशी येत नाही, एक कॅरेक्टर म्हणून ते बघतात आणि त्या कॅरेक्टरला ती सलामी आहे, त्यामुळे त्यांचे खूप आभार. त्यांना आपलंसं वाटतं ते कॅरेक्टर, खूप खूप त्यांचे धन्यवाद.
नाही, खरोखर भाऊ, तुम्ही जो चेहरा आहे तुमचा, तुमचा जो अभिनय आहेच, पण तुम्ही जे घराघरात प्रत्येक मराठी माणसाला आपले जे वाटता, तो तुमचा मला वाटतं जास्त प्रभाव आहे तुमच्या व्यक्तिमत्वाचा, तुमच्या साधेपणाचा.
हो.
आणि तीच गोष्ट ओंकारमध्ये सुद्धा मला जाणवते की अतिशय डाऊन टू अर्थ कसं राहायचं हे. कारण आजच्या तरुणाईला बघा ना, की थोडं जरी फेम किंवा थोडंफार जरी लाईक्स मिळाले तरी थोडेफार हवा डोक्यात जातेच, पण असं कुठेही जाणवत नाही ओंकारच्या वागण्यातून सुद्धा.
जाते. हो.
आणि खरोखर तुला पुढे लेखन, दिग्दर्शन या सगळ्याच क्षेत्रामध्ये बघायला आम्हाला आवडेल.
मी फक्त इथे एक फक्त असं फक्त माझ्या म्हणजे माझ्या ज्या ज्या वेळेला माझ्या पिढीच्या मुलांना असं बोललं जातं त्यावेळेला मला जरा असं हे होतं की कारण काय होतं की त्यांचाही आपला आपला एक प्रयत्न आहे, त्यांची एक आपली धडपड आहे. फक्त जसं सरांनी पण मगाशी विचारलं की त्यांना आपण काय सुचवू शकतो, तर हेच की ज्या वेळेला मला करायला काय नसेल किंवा मला जर कळत नसेल काही एखादी गोष्ट, तर मला मला कोणीतरी असं बघितलं पाहिजे ज्यांच्याबरोबर मला ते शेअर करता येईल, मला चर्चा करून काहीतरी ठरवता येईल. ज्यावेळेला मी म्हणून म्हटलं की आपल्या सिनियर्सने किंवा आपल्या आधीच्यांनी जे केलंय त्यांच्याबरोबर तो संवाद असेल ना, तर मला मग डाऊन टू अर्थ राहण्यासाठी प्रयत्न करावे लागत नाही. मला कळतं मी कुठे आहे, मग मी जिथे आहे तिथूनच मी तो प्रयत्न करत राहतो. त्यामुळे याची जाणीव त्या प्रत्येकाला असली तर मात्र ते तसं होणार नाही. कारण हल्लीची मुलं आपण असं प्रत्येकाला पॉईंट केलं तर ते मग आपलं नुकसानच आहे. कारण ते उद्या तेच सगळे सांभाळणार आहेत. त्यांना आज विश्वासात घेऊन जर म्हणजे आम्हालाच आज विश्वासात घेऊन तुम्ही जर आम्हाला आमच्या चुका किंवा आमच्या ज्या उणीवा किंवा ज्या काही आमच्या दुरुस्त्या आहेत त्या आम्हाला सांगितल्यात तर आम्ही त्या दृष्टीने नक्की वाटचाल करू ज्या गोष्टींची आपल्याला आमच्याकडनं अपेक्षा आहे. त्यामुळे आज जे माझ्यासारख्या माझ्या पिढीचे जे जे कोणी कलाकार सगळे या क्षेत्रात आहेत ते सगळे काही ना काही विश्वासानं चांगलंच काहीतरी करणार, फक्त तुमचं त्यांच्याकडे म्हणजे आमच्यावर तसं लक्ष असायला हवं, एवढं मात्र मी अपेक्षा करेन आपल्या सगळ्यांकडनं.
बरं, एक एक गोष्ट फक्त मला हे करायची शेअर. आता हा जो मला मला डायरेक्शन करायचं आहे, मला लेखन करतो मी, तर हे प्रेक्षकांना सांग की कधी तू, नाही तर काय आहे, तू ह्या वाक्यावर तुला फोन यायला लागतील उद्यापासून की मग आमचं एक नाटक डायरेक्ट करा, माझ्यासाठी स्क्रिप्ट लिहा, असं झालंय.
नाही
आणि मग त्यांना सांगायला बाबा आत्ता नाही, मला नंतर करायचं आहे एक.
नाही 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 मी ते असं सरांनी विचारले की हां येस
हां, ते
म्हणजे
की काय
जरा.
भविष्यातले तुझे प्रोजेक्ट्स आहेत भविष्यातले, की ओंकार फक्त अभिनेता म्हणून सीमित राहणार नाहीये, तर ओंकारला दिग्दर्शक म्हणूनही काम करायचं आहे, लेखन क्षेत्रातही त्याला आपलं नाव आजमावायचं आहे.
हां.
म्हणजे याच्यासाठी खरंच खूप छान असा विचार आहे तुझा की संपूर्ण अगदी सर्वच क्षेत्रामध्ये तुला रमायचं आहे आणि हा विचार खूप छान आहे.
हो, मला फक्त प्रयत्न करायचा आहे, कारण इंटर कॉलेज आंतरमहाविद्यालयीन स्पर्धामध्ये तो प्रयत्न झाला होता, त्यावेळेला बऱ्यापैकी अनुभव किंवा काय जे काय वाटलं होतं.
हा, मला वाटतं तुझ्या एकांकिकेला बक्षीस सुद्धा त्यावेळेला मिळालं होते.
त्यावेळी मला तो एकदा कबूल आहे नावाची एकांकिका.
कुठली होती ती एकांकिका? कबुली. म्हणजे त्यावेळेला सुद्धा खूप अनुभव तो तुला मिळाला असेल गाठीला. भाऊ, काय सांगू शकाल आजच्या आपल्या या प्रेक्षकांना म्हणा किंवा आजच्या या कलाकारांना म्हणा, तुमच्याकडून एक छोटासा संदेश काय देऊ शकाल?
नाही, आजचे प्रेक्षक आणि कलाकार खूप खूप उत्तम आहेत, म्हणजे जाणकार आहेत खूप. त्यांना कळतं काय चांगलं काय वाईट आणि चांगली नाटकं बघायला येतात ती मंडळी आणि ते प्रोत्साहनही देतात, बरं वाईट सांगतात. त्यामुळे सुज्ञ प्रेक्षक आहेत आणि असेच मायबाप प्रेक्षक हे नाट्यक्षेत्र आमचं आज टिकून आहे त्यांच्यामुळे आणि कायम टिकून राहणार आणि असेच आशीर्वाद राहू द्या एवढंच सांगेन.
शेवटचा एक प्रश्न, की हवा येऊ देने सध्या ब्रेक घेतलाय, पुन्हा मला कधी भेटणार तुम्ही?
हां, लवकरच येतोय आम्ही, कळेलच आता तुम्हाला, नवीन घोषणा होतील पटकनच आणि तुम्ही आम्हाला बघाल हा TV परत एकदा.
अच्छा, कारण तुमच्याही सगळ्या व्यक्तिरेखांना आम्ही खूप मिस करतोय, त्यामुळे तुमच्या या नाट्यप्रयोगाला असेल करून गेलो गाव आणि एकंदरीत तुमच्या सगळ्याच कारकिर्दीसाठी, पुढील भविष्यातील संपूर्ण प्रोजेक्टसाठी आमच्या टाइम्स डिजिटल टीमकडून खूप खूप शुभेच्छा आणि असेच रत्नागिरीत येत राहा आणि आम्हाला नवीन नवीन नाटकांची मेजवानी देत राहा.
हो, thank you.
नमस्कार.
नमस्कार, धन्यवाद, thank you.
Times डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा टाइम्स डिजिटल.